विष्णू चाटेच्या मोबाईलवरूनच पवन ऊर्जा कंपनीच्या अधिकाऱ्यांना खंडणीसाठी धमकवण्यात आलं होतं आणि त्याच्या मोबाईलवरून वाल्मिक कराड बोलल्याचं चाटेने कबूल केल्यामुळे वाल्मिक कराड आता चांगलेच अडकलेले आहेत. संतोष देशमुख हत्याकांड प्रकरणात अजून तरी वाल्मिक कराड यांचा सहभाग उघड झालेला नाहीये, पण खंडणी प्रकरण वाल्मिक कराड यांना चांगलंच भोवणार असं एकूण दिसतंय. पण कराड यांच्या चौकशीत आणखीन कोणाची नावे येतात का, याकडे सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे. कारण कराडच्या कबुली जबाबातच अनेकांचं राजकीय भवितव्य दडलंय. पुढे काय होणार? पवन ऊर्जा प्रकल्पाचं बीडमधलं भवितव्य काय असेल? बीडच्या पालकमंत्री पदाचा तिढा कसा सुटेल? या सगळ्या प्रश्नांवर आज आपण बोलूया. पण तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर Gheun Taak या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण आम्ही तुम्हाला देत असतो दर्जेदार बातम्या, ज्यात असतं सखोल विश्लेषण. गरज पडली तर आकडेवारीसह मुद्दे मांडतो. तसंच या विषयावर तुम्हाला काय वाटतं, वाल्मिक कराडच्या अटकेमुळे बीडच्या राजकारणावर काय फरक पडणार, या प्रश्नांची उत्तरं तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की नमूद करा अशी तुम्हाला विनंती आहे. नमस्कार, मी प्राची आणि माझ्याबरोबर आहे कॅमेरामन मनोज मांडवकर. सरपंच संतो देशमुख हत्या प्रकरणाने मागचं वर्ष गाजवलं, तर आता त्या प्रकरणाचा तपास नवीन वर्ष गाजवणार हे निश्चित आहे. सी I D स्थापन झालेली आहे, एस I T देखील स्थापन झालेली आहे. हत्या प्रकरणात तीन आरोपींना अटक केली आहे, तर तीन आरोपी अजून सुद्धा फरार आहेत. त्यांची मालमत्ता जप्त करण्यात आली आहे. आता हे आरोपी जिवंत आहेत की नाही असाही प्रश्न निर्माण झालेला आहे, कारण या तिघांचा शोध घेण्यासाठी तब्बल सात टीम बनवण्यात आलेल्या आहेत आणि त्या देशभरात या आरोपींचा शोध घेत आहेत. अजून सुद्धा ते सापडले नाहीत म्हणजे त्यांचं नेमकं काय झालं असा प्रश्न बीडमध्ये विचारला जातोय. खंडणी प्रकरणात वाल्मिक कराडने आत्मसमर्पण केल्यामुळे तो अटकेत आहे, नाहीतर तो देशभरात फिरत होता हे पोलिसांना माहीत नव्हतं का, असाही प्रश्न विचारला जातोय. शिवाय खंडणी मागितली सहा डिसेंबरला, संतोष देशमुखांच्या माणसांनी मारहाण केली सहा डिसेंबरला, सात डिसेंबरला पोलिसांनी गुन्हा नोंदवला, त्यात वाल्मिक कराडचं नाव होतं. दहा तारखेला संतोष देशमुखांची हत्या झाली, म्हणजे गुन्हा दाखल होऊन चार दिवस झाले होते, तरी सुद्धा वाल्मिक कराडपर्यंत पोलीस पोहोचले नव्हते. त्यांच्यावर राजकीय दबाव होता हे यातून स्पष्ट होतं. जर वाल्मिक कराडने आत्मसमर्पण केलं नसतं तर ते पोलिसांना सापडले असते का, असाही प्रश्न आहे. असो, नवादा कंपनीच्या अधिकाऱ्यांना धमकावून त्यांना दोन कोटी रुपयांची खंडणी मागण्यात आली होती. Vishnu Chate या आरोपीच्या मोबाईलवरून वाल्मिक कराड यांनी खंडणी मागितली असा आरोप होत होता, पण आता चाटेने स्वतःच कबुली दिलेली आहे की वाल्मिक कराडने खंडणी मागितली म्हणून. त्यामुळे आता वाल्मिक कराडच्या अडचणी चांगल्याच वाढलेल्या आहेत.
संतोष देशमुख हत्या प्रकरणात अजून सुद्धा त्यांच्या विरोधात थेट पुरावा सापडलेला नाहीये. ते या प्रकरणात संशयित आहेत. त्यामुळे हत्या प्रकरणात त्यांचा सहभाग किती हे लवकरच समजेल. पण खंडणी प्रकरणात त्यांची चौकशी केली जाईल. त्यातून आणखीन कोणाची नावं बाहेर येतील हे सांगता येत नाही. कराड त्याच्या राजकीय कनेक्शनचं नाव घेणार का? त्याच्यावर नेमका कोणाचा वरदहस्त आहे किंवा त्याला कोणी वाचवण्याचा प्रयत्न केला याची नावं ते सांगणार का? हा देखील एक प्रश्नच आहे. पण तो पोलिसांच्या तावडीत असताना बाहेर मात्र राजकारण जोरात सुरू होतं. Dhananjay Munde यांचं नाव या प्रकरणात पहिल्या दिवसापासून घेतलं जात आहे. वाल्मिक कराड हे Dhananjay Munde यांचे व्यावसायिक भागीदार असल्याचा पुरावा अंजली दमानिया यांनी त्यांच्या एक्स या समाज माध्यमावर टाकला होता. आणखीनही काही पुरावे बाहेर येण्याची शक्यता आहे. Dhananjay Munde हे बीडचे पालकमंत्री असताना त्यांनी हे पद वाल्मिक कराडला भाड्याने दिलं होतं असा आरोप भाजपा आमदार सुरेश धस करत आहेत. आंदण दिलं होतं म्हणजे वाल्मिक कराडचं पालकमंत्री पद होतं असं त्याचा अर्थ. त्यामुळे आता धनंजय मुंडेंना हे पद मिळणार नाही हे स्पष्ट झालेलं आहे. पण शेवटी हे पालकमंत्री पद राष्ट्रवादीकडे होतं म्हणजे राष्ट्रवादीच हे पद राखणार यात काही शंका नाहीये. मग हे पद कोणाला जाणार? तर धनंजय मुंडेंच्या रूपाने राष्ट्रवादी पक्षावर आलेल्या संकटाचा सामना करण्यासाठी Ajit Pawar स्वतःकडे हे पद ठेवण्याची दाट शक्यता आहे. Ajit Pawar जर पालकमंत्री झाले तर धनंजय मुंडेंच्या राजकीय वर्चस्वासाठी मदत करेल की मारक ठरेल हे लवकरच समजेल. पण बीड जिल्ह्यात रसातळाला गेलेला कायदा आणि सुव्यवस्थेत Ajit Pawar कितपत सुधारणा करतील हा प्रश्नच आहे. कारण हा प्रश्न लवकर सुटणार नाहीये. बीडमध्ये उद्योगधंदे नाहीयेत, त्यामुळे तिथल्या युवकांच्या हाताला काम नाहीये, म्हणून तिथले युवक राजकीय नेत्यांच्या दावणीला बांधून घेतात. बीडची सामाजिक परिस्थिती सुधारण्याची खूप मोठी जबाबदारी आता मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि Ajit Pawar यांच्याकडे आलेली आहे. आणि सामाजिक परिस्थितीत एक दोन वर्षात सुधारत नसते ते तुम्हाला माहीत आहेच. बीडसाठी महायुती सरकारला वेगळा ॲक्शन प्लॅन बनवावा लागेल आणि त्यात गुंड प्रवृत्तीच्या राजकीय नेत्यांना धडा शिकवणं हा महत्त्वाचा भाग असेल. त्यानंतर तिथल्या शिक्षणाचा दर्जा सुधारावा लागेल, उद्योगधंद्यांसाठी पोषक वातावरण निर्माण करावं लागेल, कायदा आणि सुव्यवस्था सुधारावी लागेल, स्किल्ड लेबर निर्माण करावी लागतील. बीड, धाराशिव आणि सोलापूर जिल्ह्यात जवळपास सहा पवन ऊर्जा कंपन्या काम करत आहेत. त्या कंपन्यांना मागितली जाणारी खंडणी थांबवावी लागेल. यासाठी सर्वपक्षीय खंडणीखोरांना तुरुंगात पाठवावं लागेल. या खंडणी प्रकरणात सगळ्याच पक्षांचे कार्यकर्ते आहेत.
पवन ऊर्जा कंपनीला खंडणी मागणं आणि परळी औष्णिक ऊर्जा केंद्राची कंत्राटं मिळवणं, राखेचा अवैध व्यापार करणं यात सर्वपक्षीय राजकीय गुंड सहभागी आहेत. हे संपवण्यासाठी लागेल ती जोरदार राजकीय इच्छाशक्ती. ही इच्छाशक्ती Ajit Pawar दाखवणार का, असा प्रश्न निर्माण होतो. असो, बीडचा बिहार झाल्याचा आरोप खासदार Bajrang Sonawne यांनी केला होता. हा महाराष्ट्रासाठी मोठा कलंक आहे आणि तो पुसण्यासाठी सगळ्याच पक्षांनी पुढाकार घ्यावा लागेल. हा कलंक पुसण्यासाठी आणखीन काय करावं लागेल असं तुम्हाला वाटतं, ते आम्हाला नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. आम्ही त्यावर सुद्धा एक व्हिडिओ बनवू. कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि शेअर जरूर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.